समर्थन कधीच नाहीये पायाखाली भाजी तुडवण्याचं. आपल्याकडे अनेक वेळा हे घडलंय की कांदा हायवेवर फेकून दिलाय, टोमॅटो फेकून दिलाय.
टोमॅटोच कितीदा घडलंय की अशा पद्धतीने शेतकरी स्वतःच्याच मालावरती नासधूस करतायत किंवा हे करतायत, तेव्हा असं वाटतं की अरे तुम्ही पिकवलंय मग तुम्ही कसं करताय?
मी एकदा खायला मागवलं होतं, तर तो डिलिव्हरी बॉय आला आणि आमच्या सिक्युरिटीला विचारलं, अशिक्षित दाते कुठे? म्हणजे अजूनही वेळ आहे का लग्नाला?
हो हो, अजून खूप वेळ आहे, जवळपास 4 वर्ष वगैरे असतील अजून.
अरे पण बर ठीक आहे, ओके.
हा हा,
पण नंतर ते बहुतेक हे ऑफ झाल्यानंतर विचारेल.
तुझ्या शंकांचं निरसन मी नंतर करते दाते.
नाही, शंका एवढीच आहे की सगळ्यांचीच वय बघितली पाहिजेत ना, असं काय आहे फक्त तुझंच? वा,
म्हणजे ही तक्रार आहे की काय, म्हणजे कुठे रोग जातोय?
बघूया बघूया सगळ्यांची वर.
नाही, ते खूप पर्सनल ह्युमर आहे तो.
मला खूप पर्सनलाइज्ड प्रपोजल आवडेल. मला अजिबात असं ग्रँजर वगैरे मध्ये फार रस नाहीये. जेवढं पर्सनल आणि खरं असेल तेवढं मला जास्त आवडेल.
आम्हाला अशी झटकन बातमी मिळाली होती डायरेक्ट अशी.
हो ना, 2 तासात आम्ही लग्न उरकलं वगैरे.
सो हो, तर ह्या दोन <laughs> सो त्यामुळे आम्हाला आज बाबा हक्काने विचारायचंय की तो मुमेंट झाला होता का आणि कसं होतं, माझ्याशी लग्न करशील का हे?
उरकलं म्हणणारी ही जोडी. येस.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk Marathi वर. Navardev BSc agri नावाचा कमाल चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतो आणि त्या निमित्ताने माझ्यासोबत प्रियदर्शनी आणि क्षितीश आहे. कसे आहात दोघ जण?
वा वा वा.
उत्तम, उत्तम. क्षितीश उत्तम आहे.
हे फार असतं ना एक दुखणं.
हो, दुखणं आहे, पण मी त्याच्या परे गेलोय आता. लोक काहीही म्हणून हाक मारतात मला.
क्षितीश, हो, क्षितीश आणि प्रियदर्शिनी या दोन्ही गोष्टी जरा हे आहेत.
हो, क्षितिज म्हणतात, क्षितीश म्हणतात, सतीश म्हणतात, काहीही म्हणतात.
ते सांग ना शिक्षी.
हो, आमच्या लोकमान्य मालिकेच्या सेटवर मी एकदा खायला मागवलं होतं, तर तो डिलिव्हरी बॉय आला आणि आमच्या सिक्युरिटीला विचारलं, अशिक्षित दाते कुठे? त्यामुळे माझ्या नावाची इतकी व्हर्जन झाली आहेत, आता मी त्याच्या परे गेलोय, काहीही म्हणा.
नाही, पण आता इथे जे काही लाईव्ह परफॉर्मन्स मध्ये घडलं ते खरंच अंगावर काटे आणणारं होतं, कारण की हे अपेक्षितच नव्हतं की तू स्टेजवर येशील आणि इतक्या दमदारपणे परफॉर्म करशील. म्हणजे आम्ही जेव्हा ते गाणं पाहिलं तेव्हा ते वाटतच होतं कुठेतरी एक म्हणतो ना पोट तिडकी काहीतरी म्हणणं असतं, ते एक शेतकरी म्हणून तू मांडतोयस इतकं वाटलं. म्हणजे एक कलाकार म्हणून तुला मी बाजूलाच टाकलं त्यात, तू खरं शेतकरी वाटत होतास. आणि ज्या वेळेला तू हे म्हणालास की मी याआधी असं काही केलं नाहीये, वाटलंच नाही की तुझ्यासाठी नवखं होतं. सो आता शेतीची कामं कुठलीही सांगितली तर तू करू शकशील का? थोडीफार काहीतरी जमलं असेल त्यातलं त्यामुळे.
नाही ग, म्हणजे काय आहे, म्हणजे हा नियमित शेती करणाऱ्यांचा अपमान होईल मी असं थोडं थोडं करून म्हणणं की मी आता हे करू शकतो, त्यामुळे मी तसं म्हणणार नाही. पण मी शेणाने जमीन चांगली सारवू शकतो. मी शाळेत असताना दापोली इकडे सारवले एक दोन वेळेला आणि आता लोकमान्य सिरियलच्या वेळेला मी आमचा सीन होता शेणाने जमीन सारवण्याचा आणि तो आम्हाला वन टेक करणं गरजेचं होतं, कारण नाही तर जमीन अख्खी खराब होते. त्यामुळे अखंड खोली मी शेणाने सारवली होती, त्यामुळे आणि ते मला बऱ्यापैकी जमलं होतं.
पण ही गोष्ट बऱ्याच जणांना माहित नसेल, दाते उत्तम रॅप म्हणतो, म्हणजे तो फॅन आहे या प्रकाराचा. आणि फिल्मच्या व्यतिरिक्त जेव्हाही आम्ही भेटलो तेव्हा मी त्याला अनेकदा वेगवेगळ्या आर्टिस्टचे रॅप गाताना ऐकलंय.
<laughs>
त्याच्यामुळे त्याच्यासाठी मला वाटतं ही खूप सोने पे सुहागा सिच्युएशन होती की त्याच्या फिल्ममध्ये त्याच्यावरती शूट झालेला एक अशा पद्धतीचा रॅप आहे जो रॉक्सनने म्हटलाय, हे म्हणजे खूपच त्यासाठी <laughs> epitome of the film moment असेल ही, कारण की तो मनापासून रॅप या प्रकाराचा चाहता आहे खूप वर्षांपासून.
खरंय खरंय खरंय, absolutely you need. हो हो.
आणि आम्ही ग्लॅड आहोत की आम्ही या क्षणाचे साक्षीदार होऊ शकलो. पण आपल्यात कुठेतरी असा किंचितसा टॉमबॉय असताना सुद्धा एक साजिरी गोजिरी स्वप्नपरी वगैरे इतकी नाजूकशी भूमिका साकारताना थोडस कठीण जातं की आता जमतं कुठल्याही भूमिकेत?
कसं बोलतेस ग?
<laughs>
<laughs>
हा हा मलाही प्रश्न नाही केलास म्हणून.
नाही रे, हा हिला हिला आहे.
हो
नाही, माईक इथे आहे कॉन्स्टंट, कुठली रिॲक्शन मिस नाही करायची त्यामुळे.
कठीण म्हणण्यापेक्षा माझा जो गेटअप केला होता, म्हणजे माझा जो लुक डिझाईन झाला होता, त्याच्यामध्ये आमचे डिरेक्टर सरांचं खूप म्हणणं होतं, त्यांना ते खूप पर्टिक्युलर होते, स्पेशली माझ्या केसांबाबतीत. त्यांना अशाच पद्धतीचे केस हवे होते जे फिल्ममध्ये दिसत आहेत आणि त्या केसांसाठी ते रिटेक घ्यायला लावायचे कधी कधी की नाही नाही, इकडे केस जरा हे गडबड दिसत आहेत तर हे आपण परत घेऊया.
हो.
किंवा जे माझे ब्युटी शॉट्स आहेत त्याच्याबद्दल एक हिरोईन म्हणून मी जितकी कंपल्सिव्ह नसेल तितके ते होते की नाही नाही अजून जरा काहीतरी ह्याच्यात ऍड करूया, प्रियदर्शिनी असं करत ये किंवा जरा हसत ये किंवा हे कर ते कर. तर I guess त्यांना माझ्यात ती सुंदरता माझ्या आधी दिसली, त्याच्यामुळे हे राम खाटमोडेचं धन्यवाद की त्याने माझ्यात सुकन्या पाहिली आणि मग आता ती लोकांना अशा पद्धतीने दिसते.
पण ती स्काय ब्लू साडी कसली कमाल ग, म्हणजे गोड गोड म्हणावं, किती दृष्ट काढतील लोक स्क्रीनवरून. खरंच इतकी गोड दिसत होतीस तू, म्हणजे आताही आजही दिसतेस, कारण मी हा लुक बघून एकदम म्हटलं, अरे ही असं क्षणात ओळखताच नाही आलं मला, खूप वेगळी आणि छान तयार होऊन आली आहेस.
Thank you, thank you.
बरं आता हे विचारायचंय की आम्ही पाहिलंय स्क्रीनवरती की छान प्रपोजल वगैरे, काय ते शॉर्ट्स आहेत बाबा, ब्युटी शॉर्ट्स म्हणतो आपण, नेचर जे आहे ते खरं दाखवलं गावाकडचं सुंदर, तिथे छान प्रपोजल वगैरे. खऱ्या आयुष्यामध्ये तुझी अशी काही अपेक्षा आहे का की मला असं प्रपोजल हवंय किंवा काय?
हो, मला खूप पर्सनलाइज्ड प्रपोजल आवडेल. मला अजिबात असं ग्रँजर वगैरे मध्ये फार रस नाहीये. जेवढं पर्सनल आणि खरं असेल तेवढं मला जास्त आवडेल.
बरं क्षितीश, याच्यात तू एक म्हटलं स्पष्टपणे की माझ्याशी लग्न करशील का, हा मुमेंट आम्ही इथे पाहिलाय, पण खऱ्या आयुष्यात आम्ही काय त्याचे साक्षीदार नव्हतो. आम्हाला अशी झटकन बातमी मिळाली होती डायरेक्ट अशी.
हो ना, 2 तासात आम्ही लग्न उरकलं वगैरे.
सो हो, तर ह्या दोन <laughs> तर त्यामुळे आम्हाला आज बाबा हक्काने विचारायचंय की तो मुमेंट झाला होता का आणि कसं होतं, माझ्याशी लग्न करशील का हे?
उरकलं म्हणणारी ही जोडी. <laughs> येस.
मी अजिबात एवढा रोमॅन्टिक नाहीये, अजिबात. मी कधी प्रपोज, ज्याला प्रपोज प्रपोज म्हणतात ते मी काही केलंच नाही कधी. एक दिवस असं ठरलं लग्न करायचं, केलं.
आणि झालं.
हो, मी खरंच बोरिंग आहे त्या बाबतीत. आता मी किती दाखवू की मी इंटरेस्टिंग आहे, पण मी नाहीये.
त्याच्यामुळे खूप कन्व्हिक्शनने त्याने ते सीन केले ज्याच्यामध्ये त्याला प्रपोज करायचं होतं.
हो, आणि मी तुला सांगतो, मी त्या सीनच्या आधी रामला विचारलं की राम हे पण एवढं असं असं बोलायचंय हे सगळं, तर राम माझ्याकडे असं बघत होता. म्हणलं नाही म्हणजे करूच या, पण एवढं म्हणजे असं असं बोलायचंय. म्हणलं अरे माझ्या मनातलं उतरलंय, मी करून झालंय हे सगळं. म्हणलं शेट म्हणजे रिअलिस्टिक आहे, हे केलं पाहिजे कन्व्हिक्शन आपण, पण मी तो नाही.
सत्य घटनेवर आधारित आहेत म्हणजे काय काय सीन यात.
हो, अरे निश्चित रामचं तर खूप उतरलंय या सिनेमात.
अगदीच अगदीच.
सपनातली परी वगैरे सगळे त्याच्या फॅन्टसीज आहेत.
बरं, या चित्रपटामध्ये एक साधारण आम्हाला दिसणार आहे की मुली ज्या आहेत त्या साधारण शेतकरी नवरा नको म्हणतात. मुलींची एक अपेक्षा असते की मला शहरातला मुलगा हवा आणि त्याला कुठेही थम्सअप मिळतं, पण शेतकरी नवरा म्हटल्यानंतर कुठेतरी ना असते. तुला खूप जणांनी विचारलं असेल की काय अपेक्षा आहेत, काय अपेक्षा आहेत, तू कंटाळली असशील, त्यामुळे मी तुला अजिबात विचारणार नाही की तुझ्या काय अपेक्षा आहेत.
Thank you.
मला हे विचारायचंय की घरी हे नवरदेव कधी येणार, हे प्रकरण सुरू झालंय का तुझ्या घरी?
हो, इंजिनिअरिंग झाल्यापासूनच एक चर्चा की स्थळ येत आहेत वगैरे वगैरे. शिक्षण संपताना लगेच स्थळं यायला लागतात. I don't know for some reason. पण तेव्हा माझं असं झालं की नाही थांबा जरा, अजून लय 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 वेळ आहे. आणि तेव्हा घरचे पण असं झाले की कुठे 2 वर्षात करून टाकू वगैरे वगैरे, मग तू करत बस करिअर बिरियर काय. पण आता चांगलं चाललंय तर मग ते थांबलेत.
पण म्हणजे अजूनही वेळ आहे का लग्नाला?
<laughs> हो हो, अजून खूप वेळ आहे, जवळपास 4 वर्ष वगैरे असतील अजून. <laughs>
अरे पण बरं ठीक आहे, ओके.
हा हा,
त्या पण नंतर ते बहुतेक हे ऑफ झाल्यानंतर विचारेल.
तुझ्या शंकांचं निरसन मी नंतर करते दाते.
नाही, शंका एवढीच आहे की सगळ्यांचीच वय बघितली पाहिजेत ना, असं काय आहे फक्त तुझंच? वा,
बघूया बघूया सगळ्यांची वय.
अरे म्हणजे ही तक्रार आहे की काय, म्हणजे कुठे रोग जातोय?
नाही, ते खूप पर्सनल ह्युमर आहे तो.
<laughs> असं.
बरं, जसं मी आता म्हंटल की <laughs> काय शिकताय,
अरे पण टू बी ऑनेस्ट स्थळ यायला लागतात आणि माझ्या घरात पण हा विषय झाला होता की आमच्या नात्यातल्या काही जणांचे लग्न होत नाहीत कारण की ते शेती करतात. त्याच्यामुळे हा विषय असा लांबून कधीतरी कानावर पडला होता, जो आता खूप जवळनं पाहिला सिनेमाच्या निमित्तानं.
मी आत्ताच म्हटलं की जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुलींची अशी अपेक्षा असते, तशी अपेक्षा असते, मुलींच्या अपेक्षांवर खूप बोललं जातं बाबा. पण एक मुलगा म्हणून तुला विचारायचं, मुलांच्या काय अपेक्षा असतात रे नवरदेव म्हणून मुलीकडनं?
अगं नाही, प्रत्येकाच्या वेगळ्या असतात. काही मुलं अजूनही, मी याचं कॉमेडी उत्तर नको ना तुला, जेन्युइन उत्तर असं आहे की प्रत्येकाचं वेगळं आहे.
काहीही रे,
काही जण अजूनही खूप विचित्र ओव्हरपॉवरिंग असतात. त्यांना म्हणजे काय म्हणता येईल, त्यांना एक ती पार्टिशन ठरलेलं आहे त्यांचं की मी कमवणार आणि बायको घरी राहणार हे. सो अशीही मुलं आहेत, काही मुलं अशीही आहेत की ज्यांना इक्वली ती स्पेस ऑफर करायची आहे, तो फ्रीडम ऑफर करायचा आहे. सो ते आता लिबरेट होत जातंय हळूहळू सगळं. त्यामुळे एक असं मला वर्ग नाही सांगता येणार की यांच्या या अशा अपेक्षा असतात मुलांच्या, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. आम्ही मित्र-मित्रही एकमेकांशी बोलतो फार जेन्युइनली बरेचदा या विषयावर, तेव्हा आम्ही जाणून घेताना लक्ष येतं की ह्याचं वेगळं आहे, माझं वेगळं आहे, त्याचं वेगळं आहे असं. त्यामुळे अशा एक सेट ऑफ अपेक्षा नाही सांगता येत.
कितीही आपण शहरात राहिलो, कितीही मॉडर्न झालो तरी गावाशी नाळ काही नाही तुटत. मग मे महिन्याच्या सुट्टीपासून असू दे किंवा मग शूटिंग मधला दौरा निघालेला असू दे, गावाशी जाणं होतच. सो तुझी गावाशी नाळ जोडली आहे का अशी, किंवा कोणा स्वतःच नसलं तरी दुसऱ्यांचा कोणाच्या तरी गावी बाबा गेलो आणि हौस पुरवून घेतली असं आहे?
हो, अर्थात मी शाळेत असताना तरी प्रत्येक सुट्टीत दापोलीला जायचो. माझ्या आत्याचं घर आहे तिथे, दापोलीला गव्हे नावाचं गाव आहे तिथे. आणि ते तेव्हा तरी तिथे रेंजही यायची नाही धड, इतकं ते आत होतं गाव. दापोली तसं मुख्य प्रसिद्ध शहर आहे, पण त्याच्यापासून बरंच आतमध्ये ते गाव आहे. तर तिथे राहणं माझ्यासाठी फार एक्साइटिंग असायचं कायम, कारण तेव्हा तो फरक नीट कळून यायचा की आपण नेहमी पुण्यात राहतो आणि अचानक गव्यात आलोय म्हणजे शांतता आहे. रात्र फार वेगळी असते कोकणातली, नीरव शांतता ज्याला आपण म्हणतो तशी शांतता असते. अंधार असतो प्रचंड, रात्रीची किरकिर क्लिअरली ऐकू येते, हॉर्न नसतात, कुठलाही लाईट उगाचच्या उगाच घरात येऊन पडलेला नसतो आणि लोक झोपतात, रेंज नसते, गाई गुरांचा आवाज सकाळी सकाळी यायला लागतो.
किड्यांची किडकिड की
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, म्हणजे ते वातावरणच आहे आणि ते अनुभवावं प्रत्येकाने, जर कोणी अनुभवत नसेल तर. आणि जे ते रेग्युलर अनुभवतात त्यांना मला एवढंच मनापासून सांगावंसं वाटतं की शहरातनं आल्याने you are not missing out on anything. म्हणजे तुमची उपजीविका जर चालू असेल, तुम्हाला समाधान मिळत असेल, आनंद मिळत असेल, तर शहरात काही निराळं ठेवलेलं नाहीये. म्हणजे चार ठिकाणी मन रमवायला आपण जातो. आता आपण मुंबईत आहोत, तुलाही माहितीये की संध्याकाळी वेळ काढायला काय मॉलमध्ये फिरायला जा, हा तर ट्रेनमधनं ठीक आहे, म्हणजे ते काही तक्रारीचे भाग नाहीत, कारण लोकसंख्या कुठे कशी वाढते, कुठे जाऊन लोक पडतात, त्यावर तिकडचं सगळं बदलत बदलत जातं. पण गावाकडे जे राहतात अजूनही, ज्यांना शहराची ओढ आहे किंवा ज्यांना उपेक्षित समजलं जातं किंवा ज्यांना कॉम्प्लेक्स दिला जातो ते गावाकडे राहतात म्हणून, तर त्यांना निश्चित मला हे सांगावं असं वाटतं की काहीही अडलेलं नाही, इथे यायची काही आवश्यकता नाही. म्हणजे आला नाही तरी काही अडणार नाही आयुष्यात.
कसलं भारी आहे. म्हणजे ज्यांना कुठेतरी एक मनात कॉम्प्लेक्स असेल ना, त्या प्रत्येकासाठी हे उत्तर आहे, त्याला कुठेतरी बूस्ट करायला.
हो.
तुझी एखादी आठवण आहे गावाकडची?
दौंडजला आमचं छोटंसं फार्म हाऊस आहे आणि छोटीशी शेती आहे. पण लहानपणापासून मी फार रमायचं नाही कधी तिकडे, जबरदस्ती न्यायचे घरचे किंवा घरच्यांसोबत जावं लागायचं, त्याच्यामुळे मी जायचं. मी फार शहरात रमणारी आणि एकुलती एक असल्यामुळे खूप टीव्ही बघणारी आणि असं खूप शहरी वातावरण आवडणारी मुलगी, फ्लॅट संस्कृतीमध्ये वाढलेली अशी मी होते. त्याच्यामुळे मला फार माझं मन रमायचं नाही गावाकडे. मला असं कधी एकदा आपण घरी जातोय असं वाटायचं. जसं जसं मी मोठी व्हायला लागले तसं तसं मला जास्त आवडायला लागलं गावात जाणं किंवा मला पायाला माती लागलेली आवडायची नाही लहानपणी. मला असं सगळं स्वच्छ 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 लागायचं. पण जे शॉर्ट्स आहेत ट्रेलरमध्ये की हा काळ्या मातीतनं चालतोय किंवा ती माती घेऊन कपाळाला लावतोय वगैरे, त्याची किंमत कुठेतरी आत्ता मोठं झाल्यानंतर समजतीये किंवा त्याची मजा आत्ता घेता येते. जेव्हा मी या शूटसाठी गावी गेले होते तेव्हा भोर तालुक्यात आपलं शूट झालं बरोबर ना, तर तिकडे पण शहरापासून लांब आल्यानंतरचा आनंद किंवा त्या मोकळ्या हवेचा आनंद घेता आला. तर मला वाटतं जसं जसं अडल्ट लाईफ येत गेलं तसं तसं गावाकडचं आकर्षण वाढत गेलं माझ्यातलं.
हे खूप भारी आहे, मी रिलेट केलंय, कारण की सेम असंच माझंही व्हायचं आणि तू जे म्हणालीस पायाला माती लागलेली आवडायची नाही, खूप रिलेट केलं मी आणि आता माझी ओढ कोकणाकडे जाते कुठेतरी.
हो, आणि आता असं वाटतं की हा किती छान वाटतंय सगळी गार झाड, हिरवीगार झाडं बघून, किंवा पिवळं गवत जरी बघितलं तरी हे मोकळं मोकळं किती छान वाटतंय, बरं वाटतंय. त्यामुळे बहुतेक ते या वयातच करण्यासारख्या गोष्टी असतात.
या बाबतीत मात्र मी खूप हे होतो, मी बऱ्यापैकी अस्वच्छ राहणारा मुलगा होतो कायमच. त्यामुळे ना मला या गोष्टींनी फरक नाही पडायचा. मी अगदी 2 दिवस आंघोळ न केल्याने मला फरक नाही पडायचा कधी. मला कितीही माती धूळ आजूबाजूला असली अजूनही मला फरक नाही पडत. माती धूळ किती आजूबाजूला असली तरी काय इथे हे लागले तिथे ते लागले, मला काही फरक नाही पडत. त्यामुळे मला स्वच्छता निगडीत कधी अडचणी कधीच आलेली नाहीये.
कसलं भारी. तुमच्या सगळ्या टीमचं ना करावं तितकं कौतुक कमी आहे, कारण की टीजर असू दे, गाणी असू दे, ट्रेलर असू दे, प्रत्येक गोष्टीमधनं ती मी मगासपासून जे म्हणते की पोट तिडकीने मांडणं असू दे, ते म्हणणं ना आमच्यापर्यंत पोहोचतंय. तुम्ही सगळेजण स्टेजवर येऊन हे जे काही सांगत होतात ना ते पोहोचत होतं इथपर्यंत. शहरात राहून पण गावाशी संबंध नसताना पण शेतकऱ्याची जी व्यथा आहे ती पोहोचली.
तर मला आता हे विचारायचं की खूप सीन केले असतील, तू तर जवळपास जगलायस, काही काही क्षण का होईना पण ते पात्र जगलायस. सो असा कुठला सीन होता? आम्हाला तर पाहताना तो जो टोमॅटो चिरडण्याचा जो सीन होता ना, तो मला तरी फार लागला मनाला, फार वाईट वाटलं ते पाहताना. तुला कुठला असा सीन होता किंवा एक डायलॉग म्हणतो की तो लागला मनाला?
खूप प्रसंग आहेत असे, खूप प्रसंग आहेत थ्रू आउट the film. पण हो, तो तू म्हणतेस तोच आहे खरं तर. लाल चिखल गाण्याचं शूट जे आहे ते खूप डिस्टर्बिंग आहे. म्हणजे ते एन्जॉय करणं म्हणणं खूप चुकीचं ठरेल, एन्जॉय केलं असं म्हणणं, ते डिस्टर्बिंग आहे खूप. पण ऍक्टर म्हणून मी त्या सीनच्या शूटची वाट बघत होतो. मला ते कधी एकदा आपण ते करतोय असं झालं होतं, कारण रामसाठी पण तो असा सगळ्यात बाहेर आलेला सीन आहे असा, म्हणजे ज्याला आकार उकार कमी आहे आणि त्यातनं व्यक्त होणंच जास्त आहे त्यामध्ये. तर तो सीन सगळ्यात डिस्टर्बिंग होता. आणि समर्थन कधीच नाहीये पायाखाली भाजी तुडवण्याचं, पण ती गरज म्हणजे त्या पद्धतीने बाहेर पडतं शेतकऱ्याचं, जेव्हा त्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, जेव्हा त्याला आवाज उठवायचा असतो, जेव्हा त्याला त्याचं म्हणणं मांडायचं असतं खूप स्ट्रॉंगली, तेव्हा आपल्याकडे अनेक वेळा हे घडलंय की कांदा हायवेवर फेकून दिलाय, टोमॅटो फेकून दिलाय.
टोमॅटोच कितीदा घडलंय.
त्याच्यातूनच ते लाल रक्त लाल चिखल लाले लाल माती नंगा नाच जिंदगीचा आणि ती फुटलेली छाती असे ते लिरिक्स त्याच्यातून पण आले, म्हणजे लाल रंग त्यातनंही आलेला आहे खरं तर.
आपण जेव्हा शहरात बसून ही न्यूज बघतो की अशा पद्धतीने शेतकरी स्वतःच्याच मालावरती नासधूस करतायत किंवा हे करतायत, तेव्हा असं वाटतं की अरे तुम्ही पिकवलंय मग तुम्ही का असं करताय? तर त्याची आर्तता किती आहे ते त्या गाण्याच्या सुरुवातीला कळतंय की ते परत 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 बघून आपण अजून त्या गाण्याच्या आत शिरत जातो आणि कळतं की काय त्रास होत असेल त्याला जेव्हा त्याच्या पिकाला भाव मिळत नाही आणि एवढं करूनही तो उपाशीच आहे. सो ती आर्तता I think या फिल्ममध्ये तिथे एकवटलेली आहे त्या गाण्याच्या सुरुवातीला.
हे सगळं आम्हाला पाहायला मिळणार आहे, पण मला वाटतं की एक अपील तुमच्याकडनं व्हायला हवं.
नक्कीच. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिना दिवशी खूप महत्वाचा चित्रपट रिलीज होतोय, जो कुटुंबासोबत बघण्यासारखा आहे, हसत खेळवत तुम्हाला काहीतरी सांगणारा आहे. तर नक्की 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 बघा Navardev BSc agri.
Yes.
Mama, thank you so much.